भारताचे संविधान उद्देशिका यांचे वाचन करणार आहोत. तरी सर्वांनी माझ्या मागे म्हणावं. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, लोकशाही, गणराज्य घडविण्याचा, गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस, व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, व राजनैतिक न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा, श्रद्धा व उपासना, व उपासना यांचे स्वातंत्र्य, यांचे स्वातंत्र्य, दर्जाची, दर्जाची व संधीची समानता, व संधीची समानता निश्चितपणे, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, प्राप्त करून देण्याचा आणि त्या, आणि त्या सर्वांमध्ये, सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता, व राष्ट्राची एकता आणि एकात्मता, आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी, यांचे आश्वासन देणारी बंधुता, बंधुता प्रवर्तित करण्याचा, प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक, संकल्पपूर्वक निर्धार करून, निर्धार करून आमच्या, आमच्या संविधान सभेत, संविधान सभेत आज दिनांक, आज दिनांक 26 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर 1949 रोजी, 1949 रोजी यांच्याद्वारे, यांच्याद्वारे हे संविधान, हे संविधान अंगीकृत आणि, अंगीकृत आणि अधिनियमित, अधिनियमित करून, करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
संपूर्ण जगाला शांतीचे मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, आम्हाला गावाबाहेरून गावात बसवणारे, बुद्ध दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आजच्या प्रसंगी मी त्रिवार वंदन करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले माझे मित्र शैलेशजी, वासनिक साहेब, गजबे साहेब, वंजारी साहेब आणि इथं उपस्थित सर्व माझ्या बौद्ध बंधू आणि भगिनींनो, यापूर्वी आपण बरेच विचार ऐकले भाषणात. मी पण थोडा वेळ घेईन, जास्त काही मी वक्ता नाही, मला बोलता येत नाही चांगल्या पद्धतीने.
पण आजच्या दिवशी मला माझे मनोगत किंवा माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची एक संधी मिळाली म्हणून मला बोलायचं आहे. आज आपण इथं एकत्र आलो आहोत तर कशासाठी? तर आज आपल्या देशाचं संविधान लिहून पूर्ण झालं आणि ते संविधान आजच्या दिवशी आपल्या तत्कालीन भारतीय पंतप्रधानाच्या हातात, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हाताने सुपूर्द करण्यात आलं. म्हणून आपण आज हा दिवस मोठ्या गर्वाने साजरा करतो. संविधान बोलताना बोलले की संविधानाचं वाचन केलं पाहिजे, संविधान समजलं पाहिजे, संविधान आपल्या हक्काचे अधिकाराचे रक्षण करेल. या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण मी आता समोर जे बोलणार ते कदाचित तुम्हाला पटेल अथवा नको पटेल, पण मी बोलणार. भारतीय संविधान एवढा सस्ता आहे का हो? कोणाच्या बापाची हिंमत आहे तो बदलवू शकते? त्यावेळेस फक्त आम्ही 9 कोटी होतो, आज 15 कोटी आहो, म्हणजे संविधान बदलून टाकतील. आम्ही असं कसं बोलतो की संविधान बदलतील? अरे हे बाबासाहेबाचं रक्त आहे, सूर्यासारखे पेटून उठतात, रोडावर उतरायला बिलकुल मागा पुढे पाहत नाही. तर संविधान बदलण्याची गोष्ट का बरं आम्ही करावी? संविधानाचा आत्मा कधीच बदलू शकत नाही, आजही नाही, कालही नाही. आणि मी हे सांगतो की यानंतर 500 वर्षही नाही बदलणार. तर थोड्याफार कलमा इकडे तिकडे होऊ शकतात, पण संविधान बदलेल म्हणजे असं होते का? 2 वर्ष, बरोबर आहे ना? 11 महिने 18 दिवस, सोपा असेल का हा मार्ग? जेव्हा स्वातंत्र्य मिळाले 1947 रोजी, त्यावेळेस भारताची परिस्थिती काय असेल जरा विचार करा. आज आपण 2025 मध्ये आहोत. त्यावेळेस जातीय, वंश, परंपरा, उच्च नीच, गरीब श्रीमंत, स्पृश्य अस्पृश्य एवढ्या विविध गोष्टी देशात असताना, विविध भाषा, विविध संस्कृती, विविध खानपान, विविध पहनावा असताना सुद्धा एक असा धागा बाबासाहेबांनी रोवला ज्या धाग्यामध्ये हे सर्व फुलं माळण्यात आले आणि एक माळ तयार करण्यात आली, ज्या माळेचे नाव आहे भारतीय संविधान. आणि आमच्यासाठी ही गर्वाची गोष्ट आहे की एवढ्या अशा विचित्र परिस्थितीत संविधान लिहायचं तरी कसं? या देशात शांती कशी निर्माण होईल? हे देश चालेल का? तत्कालीन विचारवंत आणि लोक असे म्हणायचे, जे कोणी संविधान लिहितील, या देशात 2 ते 5 वर्षाच्या नंतर संविधान चालूच शकणार नाही, एवढी विपरीत परिस्थिती. मग कोणालाही जमलं नाही, मग धुरा उचलली माझ्या बाबासाहेबांनी आणि असं संविधान लिहिलं की आज स्वातंत्र्यानंतर आपण 75 वर्ष पूर्ण करतो तरी त्याच संविधानावर देश चालतो. म्हणून संविधान बदलणे हे बहुत दिल्ली दूर है, एवढं सोपं नाही. दुसरी गोष्ट मला असं म्हणावं असं वाटते की संविधान एक शब्द तुम्ही वापरला, महान, मी वापरत नाही जनरली बोलताना. जो संविधान लिहिला तो अस्पृश्यांसाठी, तो गरिबांसाठी, तो मागासल्यांसाठी. कसं काय हो? देशाचं संविधान फक्त मुठभर लोकांसाठी लिहिला जाईल का? अरे, देशाचा संविधान प्रत्येक व्यक्तीसाठी लिहिला गेला. मग आम्ही आमच्या एवढा पुडका कसा येते का की आमच्यासाठी? ज्यांना हे कळत नाही की हा संविधान तुमचा पण आहे, हा बाबासाहेबांनी लिहिला म्हणून जातीय स्टिकर चिपकवू नका. मग हा संविधान तुमच्यासाठी आहे, ते कोणीही असोत, भारताचा प्रत्येक नागरिक, तो भारताचा प्रथम नागरिक असो किंवा भारतातल्या गरीबातला गरीब असो, रस्त्यावर पडलेला, त्या सर्वांसाठी संविधान आहे. फक्त विशिष्ट समूहासाठी किंवा विशिष्ट जातीसाठी संविधान नाही, सर्वांसाठी. अरे, एक सर्वसामान्य मी उदाहरण देऊ इच्छितो की एखादा आपल्या कुटुंबातला व्यक्ती जर बिमार असेल तर त्याच्या आपण औषधी पाणी करत नाही का? त्याला आपण पाणी देत नाही का? दवाई देत नाही का? असं कोणाच्या घरी होते का की एखादा व्यक्ती बिमार आहे ना, त्याला टाकून देतो? अरे, बाबासाहेबांना हे कळले. त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की यांना मुख्य प्रवाहात आणायचं आहे, म्हणून यांना थोडासा डोस स्ट्रॉंग द्यावा लागेल. तर बाबासाहेबांनी थोडा स्ट्रॉंग डोस दिला, म्हणून त्यांनी एका विशिष्ट जातीचं फेवर केलं असं नाही. हे सर्व लोकांना समजायला पाहिजे, कारण आजची जी पिढी आहे किंवा आपण जे कोणी बसले आहोत ते सर्व शिक्षित नव्हे तर सुशिक्षित आहोत. शिक्षित असणे आणि सुशिक्षित असणे, शिकला, लिहिता वाचता आला, सही आली म्हणजे मोठा डेंगा मारायचा म्हणजे शिक्षित. सुशिक्षित म्हणजे तो व्यक्ती ज्याला चांगलं, वाईट आणि अयोग्य किंवा विपरीत परिस्थितीत योग्य निर्णय घेता येत असेल, आपलं डोकं शांत ठेवता येत असेल, तो सुशिक्षित व्यक्ती.
तर आपण सुशिक्षित आहोत, लक्षात घ्या. मी तरी हे मानतो की आपण सुशिक्षित आहोत. आपण अयोग्य गोष्ट बोलणे मला योग्य वाटत नाही. इतर जाती धर्म याच्यावर बोलण्यापेक्षा आपण काय होतो, काय आहोत आणि आपल्याला काय व्हावं लागेल याचा जर विचार केलो तर आपली येणारी पिढी जास्त सुखी होईल. मला एक प्रसंग आठवतो मित्रांनो. एक व्यक्ती ज्याच्या नावाने लोक थराथरा कापायचे, तो व्यक्ती पुढे आला की सपासप बोट काटायचा, तो अंगुलीमाल. तो अंगुलीमाल जेव्हा बुद्धाचे दोन शब्द ऐकतो आणि एकदम साधी शिकवण जेव्हा बुद्ध त्याला देतात, तर तो डाकू संत बनतो. एवढं सर्वांना माहिती आहे. मग आमची भरकटलेली पिढी आम्ही बुद्ध विहारापर्यंत आणून त्यांना चांगल्या मार्गाने आणि मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न जर करू शकलो तर ह्या बुद्ध विहाराचे, आमच्या विचाराचे आणि आमच्या शिक्षणाचे सार्थ झाले असं मला वाटेल. आणि मला हेही वाटेल की ज्या दिवसासाठी, संविधान दिनासाठी आपण आज इथं कार्यक्रम घ्यायला एकत्र आलो, संविधान म्हणजे नियम मित्रांनो. संविधान काय आहे? नियम आहे. आणि संविधान एखादा जर वाचेल तर अत्यंत उत्तम, पण संविधान वाचल्यामुळे तुम्हाला तुमचे हक्क आणि अधिकार समजतील एवढेच नाही, आम्ही भारतीय पहिले, इथं कुठंतरी वाक्य दिसलं मला की आम्ही भारतीय प्रथम आहोत, तर आम्हाला आमच्या भारतासाठी तुमचे हक्क आणि अधिकार, त्याचबरोबर तुम्ही आपले कर्तव्य समजणे सुद्धा आवश्यक आहे. पण येणारा वेळ जो आम्ही म्हणतो की मोबाईलमध्ये आमची पिढी गेली, आमची पिढी वाम मार्गाने जाते आहे, ऐकत नाही, जर अशा पिढीला शांतीचा मार्ग आणि सत्सद विवेक बुद्धी जर निर्माण करायची असेल तर त्या मुलांचे पाऊल आमच्या बुद्ध विहारापर्यंत आले पाहिजे. कारण बुद्धच आहे जो सर्व जगाला आणि येणाऱ्या पिढीला शांती देऊ शकतो. तर जसं संविधान म्हणते की नियम आहेत, मग आम्हालाही कुठंतरी ताठर होऊन आपल्या घरचे नियम बनवले पाहिजे, आपल्या घरचं संविधान बनवला पाहिजे. बुद्धविहार समिती आहे, ती नियमाने चालते, प्रत्येकाला नियम आहे. मग आमच्या घरचे नियम असावेत, त्याचे आपण पालन केले पाहिजे. आणि जर पालन करू तर आपली येणारी पिढी आणि आजची पिढी, ह्या पिढ्या एकदम सक्षम होतील आणि यांना कोणाची आवश्यकता पडणार नाही. मित्र, आम्ही ज्या परिसरात राहतो तो परिसर विशेषतः SC बहुल परिसर म्हणून ओळखला जातो. हे कसे विचार आहेत?
की तुम्ही SC reserve political candidate म्हणून उभे राहता आणि तुम्हाला बाबासाहेबांना मोमबत्ती आणि अगरबत्ती लावण्याची शर्म वाटते. मग या गोष्टीचा विचार इथं बसलेल्या प्रत्येक सुशिक्षिताने करावा. जर एवढं विचारसरणी खालच्या दर्जाची जर असेल तर मग आम्हाला आपल्या घरची राजनीती आपल्या घरीच ठेवली पाहिजे आणि रस्त्यावर उतरायचं नाही आहे. मी हेही सांगतो, कारण मी म्हटलं माझे विचार कुणाला पटणार नाही. बाबासाहेबांनी जो बोर्ड दाखवला तो दिल्लीकडे दाखवला, मग आमचे पावलं दिल्लीकडे वळले पाहिजे की? मग आमचे पावलं दिल्लीकडे वळण्याचा एकच मार्ग आहे, मग आम्ही एकटा होऊ शकत नाही. मग जेव्हा केव्हा निवडणुका होतात तर प्रत्येक घरी आमचा एक नेता पैदा होतो आणि आमच्यावर तर कलंकच लागलाय. कलंक कोणता? तर मुठभर चिवडा आणि एक बॉटल. मग किती दिवस गुलामीच करायची का? मग SC बहुल एरियामधूनही जर प्युअर SC निवडून येत नसेल तर ही आमच्यासाठी विचाराची गोष्ट आहे, मंथन करण्याची गोष्ट आहे. हे वर्तमान जर आपण सुधरवलं तर भविष्य चांगलं होईल असं मला वाटते. आणि यासाठी आवश्यकता आहे संविधानाची. संविधान म्हणजे केवळ मी भारतीय संविधान नाही बोलत, तर संविधान म्हणजे नियमावली, एकमेकांचे ऐकणे, एकमेकाच्या अनुभवाचा फायदा येणाऱ्या पिढीसाठी करून देणे म्हणजे इनडायरेक्टली संविधान. माझे असे मत आहे की आपण अल्पसंख्यक आहोत. भारताची जनसंख्या जर विचारात घेतला तर आपण अल्पसंख्याक आहोत आणि अल्पसंख्य असल्यामुळे आपण आपल्या हक्क अधिकाराप्रती जागृत असणे आवश्यक आहे. आता हे जागृत राहण्यासाठी काय कराल तर आपल्याला काही गोष्टींमध्ये मजबूत व्हावं लागेल. आपल्या पोरांना शिक्षण भेटले पाहिजे. हा रस्ता तर बाबासाहेबांनी मोकळाच करून दिला, आपण शिक्षण घेतो. आपल्या समाजात स्थान निर्माण करता आले पाहिजे, सामाजिक रित्या, धार्मिकरित्या आणि त्याही महत्वाचं आर्थिकरित्या. जोपर्यंत पोट भरला राहत नाही तोपर्यंत समाजकार्य सुचत नाही, तोपर्यंत राजनीती सुचत नाही. याचा अर्थ आपले अर्थकारण आपल्याला मजबूत करणे आवश्यक आहे. त्यासाठी काहीतरी ठोस पावले बुद्ध विहार कमिटीच्या माध्यमातून, बुद्ध विहाराच्या माध्यमातून नियोजन करून घेता आले पाहिजे आणि घ्यायलाच पाहिजे असं मला वाटते.
हल्ली आपण पाहतो की बऱ्याचशा अभ्यासिका बुद्ध विहारामध्ये सुरू झालेल्या आहेत आणि तो एक फार सुंदर मार्ग मला वाटते की आपण आर्थिक आपली बाजू सुधारण्याचा आहे. म्हणून यातही महत्वाचं आहे की आपले कार्य रिझल्ट ओरिएंटेड असले पाहिजे आणि आपण थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे एक एक कार्य आपण पुढं आणू, त्याला पूर्णत्वास नेऊ आणि हळूहळू समाजापासून गाव, गावापासून तालुका, तालुक्यापासून शहर, शहरापासून जिल्हा अशा पद्धतीनं आपला संदेश जर आपण इतरांपर्यंत पोहोचू शकलो तर नक्कीच आपल्याला या देशात एक मानाचे स्थान मिळेल आणि आपलं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व कोणी हलवू शकणार नाही. आजच्या या प्रसंगी माझे मित्र मनोजराव यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला याची कल्पना आहे ते ऐकण्या